साहेब, राजू रोजेकर बोलतोय, पत्रकार, सिल्लोड. तुम्ही आता सध्या ऑफिसला आहात का सर? बरं सर, ते स्थापत्य अभियंता पदावर आपल्याकडे कोण आलेलं आहे लांडे साहेबांच्या जागेवर आता?
पैसे नाही याच्यात होते 180 रुपये, 20 रुपये तुला मारले, 150 रुपये.
सध्या कोणी आलेलं नाही, डेप्युटेशन आहे सध्या.
कोण आहे येणार डेप्युटेशनवर? कोण आहे?
नाव नाही सांगता येणार मला.
बर बर. ते बांधकाम कामगारांचे जे फॉर्मवर सह्या जे द्यायचे आहेत, त्यांना ऑथॉरिटी दिली का तुम्ही त्यांना?
त्यांच्याकडे ऑलरेडी आहे, पण सध्या काय ते सरकारचं ॲडिशनल तिकडचं चार्ज असल्यामुळे इकडं काही जास्त येत नाही.
नाही नाही नाही, ते हे बांधकाम कामगार जे लोक आहेत, मजूर, त्यांना जे रिन्युअल करण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी 90 दिवस काम करतो म्हणून.
हम्म. ते ऑनलाईनच आहे ना आता, आमच्याकडं नाही राहिलं पण नाही ते.
नाही नाही नाही, तुमच्या स्थापत्य अभियंता म्हणून सही, सिग्नेचर आणि शिक्के नगर परिषदेचे मारल्या जात आहेत सिल्लोड शहरामध्ये.
मी दिलं पोलिसांना पत्र दिलं 2 वर्षापूर्वी.
कधी?
2 दिवसापूर्वी दिलं बघा, शुक्रवारी दिलं असेल बघ.